त्र्यंबकेश्वर तालुक्यातील काचुर्ली या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक समाजाच्या प्राथमिक आश्रमशाळेत नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळा परिसर आणि वर्ग सजावट करण्यात आलेली होती. सुरुवातीला उपस्थित विद्यार्थ्यांचे शैक्षणिक महत्त्व सांगणाऱ्या रिपीट घोषवाक्यांच्या फलकासह त्याबरोबरच नवागतांची बैलगाडीतून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी शाळेत प्रवेश करताना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शाळेतील नवागतांसाठी पहिलं पाऊल हा कार्यक्रम घेण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं, शैक्षणिक साहित्याचं मान्यवरांच्या हस्ते वाटप केलं. विद्यार्थ्यांच्या विविध कलाकृतींचे हस्तकला, चित्रकला प्रदर्शनाचं यावेळेस आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी पालक मेळावाही संपन्न झाला. पालक मेळाव्याप्रसंगी पालक विष्णू भुसारे, पवन जाधव यांनी पालकांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात आपलं मनोगत व्यक्त केलं. शिक्षक नवनाथ ठाकरे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प Nashik कार्यालयाचे संपर्क अधिकारी भाऊसाहेब भोर यांनी विद्यार्थी आणि पालकांना विद्यार्थी उपस्थिती, शिक्षणाचे फायदे, शालेय कामकाज याविषयी मार्गदर्शन केलं. पहिल्याच दिवशी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच मुक्ता बांगरे, प्रमुख पाहुणे प्रकल्प कार्यालयाचे संपर्क अधिकारी भाऊसाहेब भोर, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक गौतम कटारे यांच्यासह पालक, ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संदीप लोहरे, सचिन शेवाळे, हेमंत इंपाळे, सविता गायखे, गायत्री पाटील, नीता कुवर, मीना साळवे, अविनाश भिसे यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता गायखे यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ ठाकरे, Nashik.